आणि यानंतरची बातमी नागपुरातनं आहे. नागपुरात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात येतोय. विविध मागण्यांसाठी भारतीय विद्यार्थी परिषद ही आक्रमक झालेली आहे आणि विद्यापीठावर हा मोर्चा सध्या काढला जातोय. नागपुरात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं हा मोर्चा निघालेला आहे. सध्याची ही नागपुरातली लाईव्ह दृश्य आहेत. विद्यापीठावर हा मोर्चा काढला जातो. विविध मागण्या या प्रलंबित आहेत आणि त्याच मागण्यांच्या अनुषंगानं अखेर हा मोर्चा निघालाय. प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रवीण, त्यांच्या नेमक्या प्रमुख मागण्या कोणत्या?
नागपूरच्या नागपूर विद्यापीठ जे आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, या विद्यापीठावरती एबीव्हीपीच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. पाच हजारपेक्षाही जास्त विद्यार्थी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या ठिकाणी पाहू शकतो रवीनगर परिसरातून हा मोर्चा निघाला आहे आणि कॅम्पस परिसर जे आहे नागपूर विद्यापीठाचं त्या परिसरामध्ये हा मोर्चा जातो आहे. एकंदरीत नागपूर विद्यापीठाचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासंदर्भात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. नागपूर विद्यापीठामध्ये निकाल जे आहे ते उशिरा लागतात, त्यानंतर बाकी ज्या सोयीसुविधा आहेत, कॉलेजेस जे आहेत नागपूर विद्यापीठाचे, त्या अनुषंगानं हा मोर्चा जो आहे हा काढण्यात आलेला आहे. त्यामुळे सरकार जरी भाजपचं असलं तरी हा मोर्चा एबीव्हीपीचा आहे आणि एबीव्हीपी आपल्या मागण्यांवरती ठाम आहे असं एबीव्हीपीचं म्हणणं आहे. त्यामुळे पाच हजारपेक्षाही जास्त विद्यार्थी हे एबीव्हीपीचे या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या मोर्चामध्ये आता हा मोर्चा रवीनगर परिसरातून कॅम्पस परिसरामध्ये निघालेला आहे आणि घोषणाबाजी विद्यार्थी जे आहे ते देतात. त्यामुळे नागपूर विद्यापीठामध्ये निकाल वेळेवर लागत नाही, परीक्षा कधी वेळापत्रक जे आहे ते बदल बदललं जातं, त्यानंतर अनेक ठिकाणी ॲडमिशन जे आहे त्या खूप उशिरा उशिरा होत असतात. असे जे सगळे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती हा मोर्चा एबीव्हीपीनं काढला आहे. यासोबत अनेक ठिकाणी जे प्राध्यापक पाहिजे होते ते प्राध्यापक त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले नाही, पूर्णवेळ प्राध्यापक नाही आहेत, त्यामुळे अनेक अभ्यासक्रमांमध्ये ज्या सोयीसुविधा आहेत त्या कमी आहेत असं एबीव्हीपीचं म्हणणं आहे. त्यामुळे एबीव्हीपीचा हा जो मोर्चा आहे हा आता विद्यापीठापर्यंत थोड्या वेळात पोहोचेल.
निश्चितच प्रवीण, या मागण्यांसाठी आता ते आक्रमक झाल्याचं एकंदरीतच चित्र आहे. विद्यार्थ्यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेता येईल का? त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
हा, माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना विचारूया. काय मागणी आहे भाऊ तुमच्या?
परीक्षा, प्रवेश, परिणाम, पाठ्यक्रम आणि इलेक्शन्स, स्टुडंट्स इलेक्शन्स जे की होत नाही भरपूर काळापासून.
हा हम्म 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 हम्म
जसा परीक्षा होतात तर त्याचे परीक्षाचा टाइमटेबल निश्चित नसतो आणि जेव्हा परिणाम येतात तर परिणाम आल्यानंतर जेव्हा रिचेकिंगसाठी आम्ही पेपर वगैरे पाठवतो तर त्यानंतर पंधरा पंधरा मार्क्स वाढतात.
हम्म हम्म
तर मग पहिल्याच वेळेस तुम्ही नीट चांगल्या प्रकारे चेक करायला पाहिजे पेपर. आणि जर मग पेपर चेक करून आमचे मार्क्स वाढतात तर मग ते पैसे रिटर्न करायचे, ते पैसेही परत मिळत नाही, विद्यार्थ्यावरती अन्याय होतोय. जेव्हा आमचा पाठ्यक्रम पाठ्यक्रम डिसाइडेड नसतो, बी एन एस एस असतं शिकवतात, एक्झाममध्ये I P C येतं, अशा उलट्या सुलट्या गोष्टी होत राहतात.
निश्चित
मग ह्यासाठी दखल घ्यायला पाहिजे विद्यापीठाने, यासाठी एबीचा मोर्चा आहे. मग तेच आम्ही आमच्या मागण्या मांडतो आहे विद्यापीठात.
आपण पाहू शकतो हा मोर्चा जो आहे हा आता रवी भवन परिसरातून निघालेला आहे आणि इथून आता हा मोर्चा कॅम्पस परिसरामध्ये चाललेला आहे.
निश्चित आता विद्यापीठ प्रशासनाकडून यावर काही तोडगा काढला जातो का हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.